उरणच्या संतप्त नागरिकांचा प्रशासनाविरुद्ध जोरदार मोर्चा. उरण परिसरात रहदारी व वाहतूक कोंडीमुळे दिवसेंदिवस अपघातांची संख्या वाढत चालली आहे. प्रशासनाचा यावर कोणताही प्रतिबंध नसल्यामुळे शेळी मेंढीच्या भावाने मृतकांच्या घरी थोडे पैसे देऊन कंटेनर ट्रेलरचे मालक निर्धास्तपणे राहतात. यामुळे परत परत असे अपघात होतात, यावर कोणताही आळा बसत नाही. आतापर्यंत अपघातात कित्येक बळी गेले, परंतु सर्वांच्या तोंडाला पानं पुसून फायली बंद केल्या जातात. म्हणून जनतेचा उद्रेक, संताप अनावर होऊन प्रशासनाच्या विरुद्ध केळवणे गावातील आणि उरण पूर्व विभागातील गावातील संतप्त महिला पुरुष रस्त्यावर येऊन अपघातग्रस्त कुटुंबियांना भरपाईसाठी जनआंदोलन रस्ता रोको मोर्चा काढण्यात आला.
पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याशी उभा राहून त्यांच्याकडे हे करत होतो, तरी त्यांना आम्हाला आम्ही त्यांनी
नाही बघतो.
काही प्रशासनने अजिबात आम्हाला सपोर्ट
आम्हाला न्याय दिला नाही. आणि त्यांचा जो
त्यांना सांग.
केलेला नाही आहे.
अधिकारी आहे, जो जी आता ही जी हे आहे ना टर्मिनल्स मेरिडियन म्हणून, त्याचे प्रतिनिधी आले, ते सांगतात पाच दहा वाजल्यापासून ते इथे आहेत, सांगतात पाच लाख देऊ, सहा लाख देऊ.
हॅलो.
हे माणसाची काय किंमत करता का तुम्ही?
आणि कॉमन माणूस कॉमन माणूस असताना तर हे गेलं असतं पोलीस.
काय किंमत आहे? कॉमन सेन्स हे आहे. एवढं दहा वर्ष सर्व्हिस करते शांत माणूस, आता ते कमवू शकते ना. त्याची मुलं आहेत, एक डिप्लोमा करते, एक दहावी मध्ये आहे, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांचे एवढं पूर्ण कुटुंब आलेलं आहे, एवढी जनता जमली, एवढ्या जैनपेढीच्या गाड्या अडवल्यात, तरी त्या एका अब्जाधीशासाठी या पाचशे लोकांना गृहीत धरलेलं आहे तुम्ही.
ती काय बाई करणार? तरी पण यांना घाम फुटत नाही. गृहीत धरलेला आहे पोलीस प्रशासन आहे, पोलीस प्रशासन
एका अब्जाधीश माणसासाठी, मोठ्या माणसासाठी
आणि कॉमन माणूस असता तर
गृहीत धरलेला आहे.
त्याला न्याय न्याय नाही तुम्ही देत.
त्यालाच बरोबर आणलं असतं. कॉमन माणूस बरोबर आणायला गेलं असतं.
आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही इथून हलणार नाही.
पोलीस पोलीस स्टेशन मध्ये आम्ही आठ तास आठ तास न्याय मागत आहोत पोलीस प्रशासनाला.
आठ तास ना हजेर करेल, दोन तासात आम्ही काय करतो, हात जोडतून न्याय द्या.
शांत चित्तेने पोलिसांना आम्ही विनवणी करतो का पोलीस तुम्ही आम्हाला न्याय द्या. तर ते एका माणसासाठी एवढा पाचशे माणसाने एवढा एवढ्या आता आठ तास इथे उभे राहिलेले आहेत, उन्हा पावसात राहिलेले आहेत.
कोणी नाही न्याय दिला आम्हाला. नाही त्याला काय होत नाही, त्याला करता काय येत नाही पोलिसांना, काही करता काय येत नाही.
मग आम्ही कोणाकडून न्याय न्याय मागणार?
वलवल करतो ना पाणी.
अधिकारी आहेत, यायला पाहिजे ना इथं का? आम्ही करतो, मग आमच्या पद्धतीने आम्ही करतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.